नमस्कार मित्रांनो, आज हा व्हिडिओ जो मी बनवला आहे तर नेहमी मला एक प्रश्न विचारला जातो, लोकांना पण प्रॉब्लेम येत आहेत की शेळ्यांना जुलाब लागलेत. जे जास्त करून जो प्रॉब्लेम येतो तर जुलाब शेळ्यांना प्रॉब्लेम हा येतो. आता जुलाब होण्यामागे जो कारण असतो तर एक तर अपचन तरी, नाहीतर त्यांना पाण्यातून काहीतरी व्हायरस प्रॉब्लेम झाला असेल, हा एक समस्या निर्माण होते. तर मित्रांनो, शरीरामध्ये बहात्तर टक्के पाण्याचं प्रमाण राहतं. म्हणजे बघा, जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण म्हणजे पाणी जर तुम्ही शुद्ध पेला नाहीतर पाजलं जनावराला सुद्धा, तर जो काही आपल्या फार्मवर नवीन रोगराई येणार आहे त्याच्यापासून आपल्याला जरा आराम मिळेल आणि शेळीला पण आराम मिळेल. सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की आपण पाणी पाजतो पण डोळ्यांना ते स्वच्छ दिसतंय, पण त्यामागे ते नक्की काय आहे काय नाही हे आपल्याला काही माहीत नसतं. तर मित्रांनो, पाण्यामध्ये एकदम बारीक माती असते, गाळ असतो, जीवजंतू असतात, किडे वगैरे, शेवाळा, नंतर जीवजंतूंची अंडी असतात. हे अंडी शेळीच्या पोटात गेले, पोट फुगणे, अतिसार, डायरिया, जुलाब होणे, हे असे प्रॉब्लेम उद्भवतात. तर याच्यापासूनच एक निवारण म्हणून हा व्हिडिओ मी बनवायचं ठरवलं. या आधी एक सांगू इच्छितो मी की माझं यूट्यूब चॅनल जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही अवश्य करा, की जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटि नोटिफिकेशन मिळत जातील. तर चला, मी तुम्हाला पुढील सांगतो मी की काय नक्की केलेलं आहे काय नाही ते. एक मी असं होममेडमध्ये एक घरगुती एक फिल्टर मी बनवला आहे की ज्याच्यामुळे जीवजंतू, त्यांची अंडी, शेवाळा, माती, गाळ याच्यापासून सुटकारा मिळून की फु फूल नाही पण फुलाची पाकळी तरी शेळ्यांना शुद्ध पाणी मिळेल. आणि हे सहज कोणालाही बनवता येण्यासारखं हे एक मी होममेड एक टिप्स तयार केलेले, मी सुद्धा हे वापरतो शेळ्यांना माझ्या, की ज्यांच्यामुळे याचं जे प्रमाण आहे जुलाबाचं वगैरे तर फार कमी आलेलं आहे. आणि शेळ्यांना सुद्धा शांत शुद्ध पाणी हे पिण्यास मिळतंय. तर चला तर मित्रांनो, बघूया आपण नक्की काय येते.
यामध्ये बघा मित्रांनो, हा अशा प्रकारचा हा मी फिल्टर बनवला आहे एक. यामुळे माती, शेवाळा आणि बाकीचे जे काही सपोज पाण्यामध्ये जे जीवजंतू होत आहेत त्याच्यामुळं जे आहे तर त्याचा प्रादुर्भाव याने एकशे एक टक्का थांबतोय आणि शेळ्यांना शुद्ध पाणी पिण्यास मिळतंय. तर ह्या कसं बनवले मी सांगतो. यामध्ये बघा, आम्ही काढून दाखवतो. एक दोन वाल्व आहेत हे असे या प्रकारचे. हा एक असा आहे, हा असा आहे, मध्ये हा कापसाचा बोळा आहे. हा मी ऑनलाईन खरेदी केला मित्रांनो. दुकानात जर तुम्ही घ्यायला गेला तर याची जी किंमत आहे तर दीडशे दोनशे रुपयेपर्यंत एक बसतोय. हा मी ऑनलाईन काहीतरी एक चाळीस बेचाळीस रुपयेपर्यंत हा मला एक मिळालेला आहे. नंतर हा एक छोटा तुम्हाला एक छोटा कॉक लागेल आणि अशी पाईप लागेल जी आपण ठिबकसाठी वापरतो, मायक्रोसाठी वापरतो. तर मित्रांनो सांगतो मी कसं करायचं आहे. हा एक पहिल्यांदा कापसाचा बोळा घ्यायचा आहे, रोलर घ्यायचा आहे कापसाचा. त्याला हा जॉईंडर फिरून फिरून लावायचा, जसं आपण नळ बसवतो पाईपमध्ये फिरून बसतो, हा हा असा बसवायचा आहे. त्यानंतर हा जॉईंडर बसवल्यानंतर पुढे हे सॉरी कॉक बसवल्यानंतर पुढे असा एक मी जॉईंडर लावलेला इथं बघा. आपण जो ठिबकच्या पाईप, मायक्रोच्या पाईप कनेक्ट करण्यासाठी लावतो ना, तो आहे. तर हा जो जॉईंडर आहे यामध्ये काय करायचं आहे, हा जॉईंडर या कॉकमध्ये या वॉलमध्ये हा आत घालायचा आहे. आता हा सहसा जात नाही, त्यासाठी काय करायला लागणार आहे, हा आपल्याला गॅसवर थोडासा गरम करायचा, जास्त नाही तर पूर्ण जळून जर नाही तर जास्त गरम होईल. हा थोडासा पातळ झाला का यामध्ये हा जॉईंडर एकदम आत जातो आणि आत गेल्यानंतर हा पूर्ण फिट बसतो. त्यानंतर हा पुढून बंद केलेला आहे. तर हा कसं केलेला, तर एक छोटी पाईप घेतलेली एक पंधरा एक सेंटीमीटरची आणि त्याला हा एक एंड कॅप लावलेली आणि ह्याला दुमडून हे बंद करण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या साईडला पण हा जो वॉल आहे हा वॉल्व बसवला आहे, तिथं सेम प्रोसेस दोन्ही साईडला दोन वॉल दोन जॉईंटर लावायचे. या जॉईंटरमध्ये बघा मी एक छोटी पाईप लावली, ही पण पंधरा सेंटीमीटरची पाईप आहे. ह्या पाईपीला सुद्धा एक त्यानंतर जो छोटा नळ मिळतो बघा हार्डवेअरच्या दुकानात, ठिबकच्या दुकानात तुम्हाला मिळेल हा कॉक. हा कॉक बसवायचा आहे आणि या कॉक बसवला का हा काम काय करेल की नळ बंद चालूचं काम करेल. आणि त्यानंतर जी ही पाईप आहे ही पाईप जी आहे मित्रांनो, ही आपल्या मेन नळाला, मेन टाकीच्या नळाला ही कनेक्ट करायची. ही कनेक्ट केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मेन नळ चालू कराल त्यावेळेस इथं काय होईल, तुमचं जे टाकीत घाण वगैरे, माती वगैरे, शेवाळा, जीवजंतू काय वाढले असतील तर यातून पूर्णपणे गाळून पाणी येईल आणि शेळ्या जी काय तर पाणी शांतपणे शुद्ध पाणी पिण्याचा चांगला प्रयत्न करतील. तर हा कॉक जो आहे तो या पद्धतीने तुम्ही चालू केला, बघा या पद्धतीने चालू केला, यातून असं पाणी येईल. आणि हे पा आता तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठे ठेवू शकता. मी अशा प्रकारे आपलं माझं जेवढं काम असतं तेवढं एकदम कमी खर्चात सिंपलमध्ये काय होईल ते बघायचं आणि दुसऱ्यांना सांगायचं. तर मी याप्रमाणे ठेवलेलं आहे. तर हे असं पाणी यामध्ये शुद्ध पाणी गाळून येतं आणि जनावरं जे आहेत ते शांततेत हे शुद्ध पाणी पितात. बघा याप्रमाणे यामध्ये एक सुद्धा मातीचा कण नाहीये ना कुठला शेवाळा नाहीये. तर बघा आपण जनावरांना मातीचं पाणी, शेवाळ्याचं पाणी असं पाजतो. यामुळे काय होतं मग जास्तीत जास्त पाण्यापासूनच डायरिया, जुलाब हे असं जनावरांना होत राहतं. हे बघा मित्रांनो, हे पाणी याप्रमाणे पूर्णपणे क्लीन पाणी आहे. यामध्ये माती नाहीये, शेवाळा नाही, काय नाही. हे असं पाणी जे आहे ते पूर्णपणे शुद्ध होऊन यातून बाहेर येते. कारण की एकदम मायक्रोमध्ये मायक्रॉनमध्ये हे पूर्ण जे कापूस आहे पूर्ण गुंडाळा केलेला आहे. हा कापूस बघा फिल्टरमध्ये, प्री फिल्टरमध्ये हा वापरण्यात येतो, पण याचा वापर मी हा अशा पद्धतीने केलेला आहे. तुम्ही सुद्धा हे बनवू शकता, जास्त खर्च नाहीये. एक पन्नास रुपयाच्या एक जवळजवळ एक जास्तीत जास्त पन्नास ते ऐंशी रुपयेपर्यंत तुम्हाला खर्च येईल. तुम्हाला कशी सामग्री तुमच्या ठिकाणी कशी उपलब्ध होते त्याच्यानुसार सर्व खर्च उपलब्ध आहे, पण शंभर रुपयाच्या बाहेर तर हा खर्च जाणार नाही आणि कायमस्वरूपी तुमच्या शेळ्यांना, जनावरांना शुद्ध पाणी हे मिळत राहणार आहे. असं आहे. हे बघा, ही पाईप अशी कनेक्ट मी केलेली. हा कॉक आता बंद केला का पाणी हे बंद होईल. हे बघा, या अशा मेन कॉक आहे माझा, त्या कॉक्सला मी हे मेन पाईप कनेक्ट केलेली.
हा जो इथं पण बघा मी एक तिसरा वॉल्व लावलेला आहे. या वॉल्वमध्ये ही प्लॅस्टिकची पाईप आहे आणि ही जी ठिबकची जी पाईप होती आमच्या जवळची, ही ठिबकची पाईप मी यामध्ये आत घातलेली आणि ही लिकेज होऊ नये त्यासाठी मी ताराने काय ताराने काय केलेले हे पूर्ण आवळलेले आणि हे आवळल्यानंतर यामध्ये पाईप हे घातलेली. ही या अशी ही ज्यावेळेस कॉक बंद करू हे पाईप आत्ता हे फिट आहे पूर्ण, त्यामुळे हे काही प्रेशरने निघत नाही. तर मित्रांनो तुम्ही अवश्य ट्राय करा. आणि याचबरोबर सांगू इच्छितो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन जे सिम्बॉल आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करा की मी असेच व्हिडिओ मी बनवत जाणार आहे की जे तुमच्या फायद्याचे ठरतील. तर तुम्हाला ते मी व्हिडिओ बनवले अपलोड केले का तुम्हाला ते मिळत जातील. धन्यवाद.